इथं आपली इडली बघा कशी जाळीदार झालेली आहे आणि प्रत्येक वेळीपेक्षा कनी ह्यावेळी मी डाळीचं आणि तांदळाचं प्रमाण पण वेगळं वेगळं घेतलेलं आहे. प्रत्येक वेळी कसं घ्यायची, उडदाची डाळ जितकी घ्यायची का नाही त्याच्या दुप्पट मी तांदूळ घ्यायची. तर ह्यावेळी मी उडदाची डाळ 1 वाटी घेतलेली आहे आणि तांदूळ 3 वाटी घेतलेले आहे. आणि असे जाळीदार होण्यासाठी मी कुठली कनी मिक्सरला वाटण करताना कुठली ट्रिक वापरली हे तुम्ही अगोदर पहिल्यांदा बघून घ्या. तर मी इडलीचं पीठ कनी बारीक करते. तर इडलीचं पीठ म्हणजे इडल्या चांगल्या स्पंजी होण्यासाठी काय करायचं माहिती आहे, हे इडलीचं तांदूळ आहे की नाही, हे मी म्हणजे डाळ आणि तांदूळ जे काय तुम्ही घेतलं असेल, थोडंसं मेथीदाणा, तर हे फिरवताना, तर हे ज्यावेळी मिक्सरला फिरवते ना त्यावेळी हे जास्त वेळ फिरवायचं, म्हणजे जास्त वेळ असं फुगल्यासारखं होतं ते. त्यानंतर एक असं पसरट कुठल्या पण मोठ्या पातेल्यामध्ये काढायचं, म्हणजे जेणेकरून त्याला फुगायला जागा भेटेल. तर इथं मी कनी सकाळी भिजत घातलं होतं, तर ह्याचं प्रमाण मी सांगते. 1 वाटी मी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि 3 वाट्या मी तांदूळ घेतलेले आहे. तर आता हे सकाळी भिजत ठेवलं होतं आणि थोडंसं मी मेथीदाणे पण टाकलेले होते. तर ह्यामध्ये आता थोडे मीठ टाकूया. मीठ टाकल्यानंतर हे एकाच बाजूने फेटून ठेवायचं, असं फेटायचं, एकाच बाजूने फेटायचं. तर याला आता मी झाकण लावले आणि असं ठेवून देऊया. पावसाचा आवाज येतोय, एक सारखा पाऊस चालू झाला. थोडंसं पाणी आता भाजी काढून घेऊया. मी रात्रीचं भाजी वगैरे पण असं काढून ठेवत नाही, सकाळीच गरम करून पण आपल्याला त्या छोट्या वाटीमध्ये प्लेटमध्ये काढायचं असेल त्यामध्ये काढायचं. गॅस बारीक करूया आणि पाणी ठेवूया, छोट्या प्लेटमध्ये काढूया. तांदळाची पात केली होती रात्री. थोडंसं पाण्यातून काढले, ते ग्लासभर होईल इतकं पाणी घेतलेलं आहे. आणि पाणी जास्त पण झालं.
थोडंसं यामध्ये काढते. मी रात्री मीठ घातलेलं आहे, थोडंसं अजून कमी घालूया. पाणी घालून एकाच ठिकाणी बाजून असं घोटून घ्यायचं. तर हे बघा, लाईट गेली, आता बंद करते, लाईट आल्या चालू करूया. सकाळची वेळ आहे ना, त्यामुळे अंधार आहे. लाईट आली, आपलं पण इडलीचं पात्र लावून झालेलं आहे. 15 मिनिटात असंच ठेवायचं, 15 मिनिटात गॅस बंद करायचा. पाणी पिऊन घ्या. तर इथं कनी चपातीला पीठ मळून ठेवलेलं आहे आणि इथे हे बघा असे उभे कनी बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत. म्हणजे एका डब्यासाठी तर काय मी इडली चटणी देणार, पण दुपारच्या डब्यासाठी मला चपाती भाजी बनवायची आहे. मग त्याच्या एकट्यापुरतं कनी असं बटाटे पातळ स्लाईस करून घेतलेले आणि त्याला असं फक्त तिखट मीठ थोडंसं मसाले असे वापरून कनी असं वाफवलेली लाल बटाट्याची भाजी आवडते, म्हणजे फक्त तेलावर वाफवलेली, बाकी कांदा वगैरे असं काही न घालता, हां. तर तशा पद्धतीनं करणार आहे. तेल तापले, जिरा टाकूया आणि ह्यामध्ये बटाटा टाकूया, मीठ टाकूया आणि हे मिठातच कनी शिजवून घेऊया. झाकण लावूया, गॅस बारीक करूया. सकाळपासून कनी मोठा पाऊस होता आणि आता झिरमीट चालू आहे असं. चवळीच्या शेंगा कनी लागलेल्या आहेत. 15 मिनिट झालेलं आहे. इडलीचं कनी भांडं उतरून ठेवूया आणि एका बाजूला चहा पिऊया. बटाटा पण तेलात कनी भाजला असेल. तर हे बघा कलर बदललेला आहे, म्हणजे आपला कनी शिजलेला आहे. थोडासा बाकी आहे, पण आता मी ह्यामध्ये थोडे मसाले घालते, तिखट, मीठ, त्यानंतर त्यामध्ये काय मी जास्त नाही घालणार, त्याला असं साधं सिम्पलच आवडते. हा किचन किंग मसाला आहे, तो थोडा टाकते. बघ मला एका हातानं ना परतायला येईल. तर आता थोडंसं झाकण ठेवूया, तोपर्यंत कोथिंबीर बारीक चिरून घेऊ. भाजी होत आलेली आहे, आता चहा घेते, त्यानंतर चपाती बनवायला घेईन. अजून वाढवायचं आहे पण ह्याचा मला कवर काढता येत नाही आणि आमच्या इकडे कधी बायका नारळ फोडत नाहीत, त्यामुळे हे सगळं उठल्याशिवाय की नाही म्हणजे चटणी करू शकत नाही. म्हणजे इडलीची चटणी राहिलेली आहे, बाकी इडल्या झालेल्या आहेत, भाजी झालेली आहे, आता चपात्या बनवून घेणार, फक्त आता चटणी करायची. चला आवरते. ते कोथिंबीर चिरून टाकलेले आहे आणि भाजलेलं शेंगदाण्याचं कूट पण टाकणार आहे आणि सगळं आता मिक्स करते आणि गॅस बंद करते. नीलचा डबा भरला आहे, दाखवते तुम्हाला. दुपारच्या डब्यासाठी चपाती, ते सकाळी केलेली बटाट्याची भाजी, त्यानंतर खोबऱ्याची चटणी आणि इडल्या हे सकाळच्या डब्यासाठी आणि चपाती भाजी दुपारच्या डब्यासाठी, असे दोन डबे आपले तयार झालेत. तर इथं चटणी पण हे नीलच्या डब्याला भरली, त्यानंतर तनूला नाश्ता दिला आहे आणि अजून आम्ही दोघं करायचं आहे. इथं मी अख्खा मसुरीची आमटी कनी फोडणीला दिलेलं आहे. कसं किती पण वेळाचा नाश्ता असू दे, एखादा इडली म्हणा डोसा म्हणा असं करायला लागलं ना तर वेळ होते नाश्त्याला, पण नाश्त्याला वेळ होत असला तरी पण कनी जेवण त्याच टायमिंगला मला आवरायला लागते. त्यामुळे एकीकडे नाश्त्याची तयारी चालू असते आणि एकीकडे जेवणाची चालू असते. तर भांडी माझी लावायची ठेवली होती, कारण हे असं काहीतरी असलं का नाही की भांड्याकडे मग दुर्लक्ष होतं. तर आता ती जाळीतली भांडी आवरून घेते आणि हे नाश्ता वगैरे केलेली की नाही भांडी एवढी पडलेली की नाही सारखं काही ना काहीतरी करायला होतं, त्यामुळे भांडी माझ्या मते की दिवसातून 3-4 वेळा तर माझी पडत असतील, तर ती भांडी पण मला आवरून घ्यायची. तर इथं मी जाळीतली भांडी लावून घेतली, तोपर्यंत नीलचे बाबा आले, त्यांना पण नाश्ता दिला. माझा झाडू मारायचा होता तो पहिल्यांदा झाडू मारून घेतला बाहेरनं, कारण किचनमधलं का हळूवार नंतर केलं तरी चालते, म्हणून मी भांडी तशीच ठेवली. बाहेरचे सगळं झाडलं, फरशा पुसल्या, टॉयलेट बाथरूम वॉश केलं. माझा सकाळचा जास्तीत जास्त वेळ कनी किचनमध्ये जाते, म्हणजे किचनमधनं बाहेर पडायलाच होत नाही असं काहीतरी करायचं असेल तर. आज पाणी आलेलं पण पाणी पण भरायला जायला झालंच नाही मला, म्हणजे आतलंच आवरत बसलेली, मला चटणी करायची होती ना ती बाकी होती, कारण नीलची पण गडबड चालली होती, त्याच्याला टायमिंगला त्याला जायचं होतं म्हणून नीलच्या बाबानेच एक हंडा आणि बाहेरचा जार वगैरे कनी भरून घेतला. तुम्हाला भांडी दाखवते इथं किती पडले ते बघा, नाश्त्याची, चहाची वगैरे. आणि तिथं चटणीची बरणी पण माझी संपलेली आहे, म्हणून म्हटलं ती काचेची बरणी पहिल्यांदा घासूया. तर इथं नाश्ता वगैरे त्यांना दिल्यानंतर अजून मी नाश्ता करायची बाकी होती. इथं मी अख्खा मसूरची आमटी फोडणीला टाकली, त्यानंतर माझी आंघोळ वगैरे आवरून घेतली, त्यानंतर मी देवपूजा करून घेतली. आणि आता इथं काचेचे कनी बरणी ती घासून पालती करून ठेवते, कारण बाहेर आता का पाऊस असल्यामुळं कनी बाहेर काय आता उन्हात घालायला येत नाही. बाहेरचं एक काम माझं आता पावसाळ्यातलं वाचतंय ते म्हणजे झाडू मारून पाणी मारून धुवून घेणं, पावसामुळं कनी ते आपोआपच धुवून जातं. चला तर इथं माझं शेवटची सगळी कामं झालेली दाखवते. इथं बघा देवपूजा, इथं हॉल वगैरे सगळं मी पुसून घेतलं आहे, तिथं साहित्य ठेवलेलं आहे. फक्त अजून कनी मशीन लावायचं बाकी आहे, ते तेवढं माझं काम राहिलेलं आहे. इथं कनी फरशी का पुसायला लागते सारखी माहिती आहे, कारण इथून चार्ली सारखं आत बाहेर करतोय, बाहेरून येणं जाणं होतं आणि तिथं कनी पाय इतके असं शिक्के उठतात कनी की ते असं वाटतं की ना पुसले का नाही काय माहीत असं वाटतंय.
किती जरी पुसले ना तरी ते डाग आणि पडतातच. आता सकाळी पुसले ना तर संध्याकाळी म्हटलं ना संध्याकाळी परत तिथं पाय उठलेले असतात बघा. तर सगळ्या शेवटी घरातली सगळी कामं आवरल्यानंतर मी आता परत दुसऱ्या वेळचा चहा घेते आणि मला नाश्ता घेते, कारण माझी सवय आहे सगळी कामं झाल्याशिवाय मला पोटात काही खावंसं वाटत नाही. चला इथेच मी आजचा व्लॉग बंद करते. धन्यवाद.